महाराष्ट्र माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
neral-धामोतेमध्ये वृद्ध महिलेची जागा हडप करण्यामागे अक्का कोण? कर्जत तालुक्यातील नेरळमध्ये वृद्ध महिलेची जागा हडप करण्याचा प्रयत्न सुरू असताना धक्कादायक माहिती समोर आली आहे. अनधिकृत बांधकाम करणाऱ्या कामगारांनी सरपंचानेच आम्हाला काम करायला सांगितलं अशी कबुली दिल्याने एकच खळबळ उडाली आहे. ग्रामपंचायत सरपंच आणि त्यांचे कुटुंबीय अनधिकृत कामात सामील असल्यास त्यांच्या पदावर गदा येऊ शकते. श्रीमती दीपाली गंद्रे वय वर्ष 67 आणि भाडेकरू लैला काझी वय वर्ष 63 यांनी प्रशासनाकडे तक्रार दाखल केली असली तरी त्यांना धमक्या दिल्या जात असून बिनधास्तपणे बांधकाम सुरूच आहे. संबंधित जागेवर 25-30 वर्षांपासून गॅरेज सुरू आहे. मात्र तिथे काम करणाऱ्या इसमाने कामावरून काढल्यानंतर सूड भावनेतून अनधिकृत बांधकाम सुरू केलेलं आहे. त्यामुळे गॅरेजमध्ये येण्याचा मार्ग अडवला गेला असून तिथे काम करणाऱ्या लोकांच्या रोजगारावर गदा येते आहे. पोलीस आणि ग्रामपंचायत प्रशासनाने तातडीनं कारवाई करावी अशी मागणी करण्यात आलेली आहे. मात्र प्रशासन टोलवाटोलवी करत असल्याचं स्पष्ट झालंय. कोल्हारे ग्रामपंचायतचे अधिकारी यावर जबाबदारी झटकत आहेत, तर खुद्द जागा मालकांना ग्रामपंचायतीच्या नोटिसीमुळे अनधिकृत बांधकाम करणाऱ्याला पाठिंबा दिल्याचा संशय बळावतोय. हा भ्रष्टाचार उघड करण्यासाठी लवकरच अधिकचा तपशील समोर येण्याची शक्यता आहे. तसेच कोल्हारे ग्रामपंचायत हद्दीत आत्तापर्यंत कोणत्या आणि किती बेकायदेशीर कामांवर कारवाई करण्यात आली आहे याची सुद्धा माहिती आमच्या टीमकडून घेणार आहोत. तुर्तास raigadमध्ये सुद्धा बीडसारखी प्रकरणे घडणार आहेत का असा प्रश्न आता नागरिक विचारू लागले आहेत. Maharashtra Majhaकरिता jagdish dagade, raigad.
तुझं नाव काय पूर्ण? नाम क्या तुम्हारा? हाँ, ये काम करने के लिए किसने कहा आपको?
सरपंच.
सरपंच कोण? महेश विरले. कुठला सरपंच इथला? neral कोल्हार है गावमधला. ये काम उन्होंने चालू करने के लिए बोला. ओके, आपका नाम क्या बोले?
सखाराम पारधी.
सखाराम पारधी. कब बोला था आपको महेश विरले ने काम करने के लिए?
सुबह.
सुबह बोला.
दीपाली दिलीप गंधरे, सर्वे नंबर 50 मध्ये माझं अनधिकृत बांधकाम चालू आहे. तिथे पोलीस अधिकारी किंवा दुसरे अधिकारी कोणी लक्ष देत नाही अजूनपर्यंत. आज ते काम पूर्ण होत आलेलं आहे, तरी पण अजून कोणी तिथे लक्ष घालत नाहीये. तर आम्ही काय करायचं आता? काय न्याय काय मिळणार आम्हाला?
तुम्ही पत्रव्यवहार कुठे कुठे केलेला आहे का?
हो.
कोणाकडे
तहसीलदार, तलाठी ऑफिस, ग्रामपंचायत.
तुम्ही म्हणजे लेखी?
लेखी, हो.
काय कळवलं त्यांना?
लेखी आम्ही हेच ते का असं असं आमच्या जागेमध्ये अनधिकृत बांधकाम चालू आहे.
तर ते लवकरात लवकर तोडण्यात यावं. त्याच्यावर कोणी ऍक्सेप्ट घेतच नाही अजूनपर्यंत.
तुम्ही स्थानिक पोलीस स्टेशनला कळवलं का?
सगळं हो.
मग स्थानिक पोलिसांकडून तुम्हाला काय सहकार्य वगैरे?
करतो करतो बोलले ते. ते आम्ही बघतोय, आम्ही बघतोय, तुम्ही काळजी करू नका असंच आम्हाला उत्तर देतात. 9 तारखेला आम्ही पोलीस चौकीत जाऊन सगळी तक्रार केली होती, पण अद्यापर्यंत पोलीस, आम्ही जाऊन पोलिसांना भेटतो पण पोलिसांनी आम्हाला नुसतं आम्ही बघतोय, आम्ही बघतोय, आमचं नाव घेऊ नका हे पण त्यांनी आम्हाला सांगितलं. पहिली क्लिप केली तेव्हा तर आम्हालाच ते ओरडले, तुम्ही आमचं नाव का घेतलं म्हणून.
क्लिप म्हणजे काय बातमी म्हणजे म्हणजे बातमी आलेली का त्यांची?
हा, ती मध्ये केली होती ती. हा हा.
पण पोलिसांकडून तुम्हाला अद्याप तरी सहकार्य मिळालं नाही?
नाही, फक्त आम्ही करतोय एवढं बोलतात. आम्ही बघतोय, आम्ही बघतोय सांगतात, पण अजून काय त्यांनी जागेवर पण आलेलं आम्हाला दिसले नाही कोणी. तर मग
काम तसं तसं चाललं.
हो, काम तसंच चालू आहे. आजही काम चालूच आहे. म्हणजे मग हे काम नक्की करतंय कोण याचा उलगडा केला पाहिजे ना. ग्रामपंचायत करते का अजून कोण बरकत करतोय का कोण करतंय?
मी दर्शन दिलीप गंद्रे. माझी मालकीची जागा साई चौकात आहे. तिथे आम्ही प्रशासनाला अर्ज दिला होता. तहसीलदार, ग्रामपंचायत, पोलीस स्टेशन या सर्व यांना अर्ज दिला होता, पण त्याच्यावर काही दखल घेतली गेलेली नाही ना. दिवसेंदिवस ते काम वाढतच चाललंय आणि आज प्रत्यक्ष मी तिकडे गेल्यानंतर हे लक्षात येतोय का काम तर काही थांबत नाहीये ना, त्याच्यावर कोणी काही ऍक्शनही घेत नाही. आणि वरून ग्रामपंचायतींनी तिथे नोटीस चिटकवली आहे का फरीदा बरकत बाजी आणि माझी आई आणि काजी आंटी, तर ह्यांनी करून आमच्या तिघांची नावं दिली, त्याच्याशी काही संबंधच नाहीये आणि आम्ही बांधकाम करतोय हे असं दाखवलं गेलंय. म्हणजे ग्रामपंचायत ही दिशाभूल करतोय आमची. का आम्ही स्वतः अर्ज दिल्यानंतर ते परत आम्हालाच अर्ज हे करतायत का आम्ही काम चालू केलं आणि ते थांबवावं. म्हणजे याच्यात नक्की कोणाचा सहभाग आहे, कुठल्या याचा सहभाग आहे, ग्रामपंचायतीचा, अजून कोणाचा सहभाग आहे का याच्यात? याचा तपास करून आम्हाला न्याय मिळाला पाहिजे याच्यावर. ते तिथे आम्ही चौकशी केल्यानंतर ते लक्षात आलं का तिथे कामगारांना विचारलं काही कोणी काम चालू करायला सांगितलं तर ते सरपंच महेश विरलेंचं नाव घेतात. म्हणजे याच्यात नक्की कोण सहभाग आहे आणि कोणाचं नाव आणि कोणाचं काम चाललंय हे कळतच नाहीये.
जागा कोणाच्या मालकीची?
जागा आमच्या मालकीची आहे, गंद्रे, सर्वे नंबर 51 मध्ये.
महाराष्ट्र माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.